हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा हरे रामा. किती मधुर शब्द आहेत नाही की नाही हे? मी त्याबद्दलच बोलणार आहे तुमच्यासोबत. आमच्या लग्नाला पंचवीस वर्ष झालीत. गिले शिकवे म्हणजे हे मूवीमधले मोठे मोठे शब्द, पण आपल्या मराठी भाषेत सांगायचं म्हटलं तर कधी भांडणं, कधी प्रेम, कधी राग, कधी रुसवा, कधी खूप कामाचा व्याप, कधी थोडेसे सुखद क्षण, कधी कधी अचिव्हमेंट्स, कधी कधी स्वप्न, अशा खूप काही गोष्टी आयुष्यात पंचवीस वर्षामध्ये झाल्यात. पंचवीस वर्ष तसे खूप पटकन निघून गेलेत, कळलं पण नाही. पण जेव्हा आता पंचवीस वर्ष झालेत तेव्हा विचार येतो की आपण एक एक दिवस कसा काढला. संघर्ष असल्यामुळे आणि नवीन स्वप्न डोळ्यात असल्यामुळे पटकन वेळ निघून गेली. पण खूप छान वाटतं आहे आता ह्या मोमेंटला. मला खूप इच्छा होती, मूवी सिरियल्स वगैरे बघतो आम्ही बायका आणि वेगळी वेगळी स्वप्न डोळ्यात साठवून ठेवतो की पंचवीस वर्ष झाले तर आपण असं सेलिब्रेशन करू, हे करू, ते करू, डेटला जाऊ, मस्तपैकी कुठेतरी फिरायला जाऊ, एन्जॉय करू, फॅमिली गेट टुगेदर करू आणि ह्या प्रकारचे असे बरेचसे स्वप्न मी बघितलेले होते. पण ज्या वेळेला मिस्टरांसोबत बोलली त्यावेळेला मिस्टरांनी नकार दिला, आपल्याला हे काहीच करायचं नाही आहे, पंचवीस वर्ष झालेत म्हणून काय झालं. पण मला काही आवड नाही ह्या गोष्टींची. थोडासा सुरुवातीला राग आला. मला असं वाटलं, म्हणजे तसं बघायला गेलं तर अगदी कुणाच्या संसाराचा हेवा करू नये, पण क्षणभर स्त्री आहे म्हणून क्षणभर विचार पण आला बाकीच्या बायकांच्या गोष्टींचा, आणि की असं का, की का ऐकत नाही आहे हे, यांनी पण माझ्यासोबत सेलिब्रेशन करायला हवं. पण ठीक आहे, असू देत. नंतर मी ह्या गोष्टीचा खूप विचार केला की नाही, आपण कोणासोबत कम्पेअर करायचं नाही आहे, आपण युनिक आहोत आणि आपला नवरा त्याहूनही युनिक आहे. खूप चांगला आहे माझा नवरा, अगदी खरोखर म्हणजे जीवनाला जसं साथीदार हवा असतो तसा आहे, अगदी मित्रच. त्याने कधी कुठल्या गोष्टीचा हट्ट केला नाही किंवा अपेक्षा क केली नाही की बायको म्हणून तू असंच वागली पाहिजे, तसंच वागली पाहिजे. पण मित्र होऊन सतत माझ्यासोबत माझ्या प्रत्येक गोष्टीला साथ दिली.
आणि संघर्ष तर कुणाच्या आयुष्यात नसतात, पण त्या संघर्षांना घाबरून जायचे नसते, अगदी बरोबरीने उभं राहायचं असतं, हेच महत्त्वाचं. आजकाल कसं झालेलं आहे, पॅरेंट्स लोकच खूप चुका करतात. मुलीचं ज्या वेळेला लग्न ठरवतात त्यावेळेला तुम्ही तर बऱ्याच ठिकाणी असं ऐकलं आहे की लग्न का मोडलं, तर मुलीचा बड्डे होता आणि मुलगा बड्डेला आला नाही म्हणून आम्ही लग्न मोडलं. तो जर आत्ता येऊ शकत नाही तर नंतर माझ्या मुलीला काय वेळ देणार आहे. अरे बड्डे साजरा करणं, मॅरेज ॲनिव्हर्सरी साजरा करणं म्हणजे प्रेम आहे असं नाही. तुमच्या वागण्यातून, तुमच्या एक एक गोष्टीतून प्रेम दिसून येतं. म्हणून काय ह्या गोष्टी केल्याच पाहिजे असं नाही आहे. पण आता प्रत्येकाची कन्सेप्ट वेगळी वेगळी झालेली आहे. मुलांना मुलींना असं वाटतं की नाही जमलं ना आपलं तर आपण सरळ डिवोर्स घेऊन टाकू. ह्या गोष्टी इतक्या सोप्या आहेत का बरं? आता इमॅजिन करा, जर समजा माझी ही व्हिडिओ काही बॅचलर मुलं मुली बघत असतील तर बघा बरं, आम्ही आईबाबांनी जर असं केलं असतं तर तुमची जी कन्सेप्ट आहे की नाही जमलं तर डिवोर्स घ्यायचा, आम्ही जर तसंच केलं असतं तर नाही जमलं तर डिवोर्स घेतला असतं तर तुम्हाला आईबाबा राहिले असते का? ह्या गोष्टी इतक्या सोप्या नाही आहे. तुम्हाला आईबाबा पण हवे आहेत, चांगलं कुटुंब पण हवं आहे, तर कॉम्प्रोमाइज लाईफमध्ये करावंच लागणार आहे. आणि काही वाईट नाही, एक दिवस असा येतो की आपल्या जोडीदाराला आपलं महत्त्व नक्कीच कळतं आणि त्यातूनच प्रेम फुलतं आणि चांगल्या जीवनाला सुरुवात होते. म्हणून पंचवीस वर्षानंतरच्या अनुभवातून मी तुम्हाला सांगते की आपण आपल्या जोडीदाराला समजून घेतलं पाहिजे. एक दिवस नक्कीच आपल्या आयुष्यात खूप चांगला येतो आणि खरोखर माझ्या आयुष्यात तो दिवस आ चांगला आलेला आहे. मला त्यांनी खूप असं सेलिब्रेशन केलं, गिफ्ट नाही घेतलं किंवा काय, त्याचं बिलकुल वाईट नाही वाटत आहे. पण पंचवीस वर्ष माझ्या अगदी खांद्याला खांदा लावून माझ्या संघर्षांना त्यांनी साथ दिली आणि खूप छान विश्व निर्माण केलं, ह्याचीच मी त्यांच्याकडून खूप ऋणी आहे. मग सरप्राईज म्हणून त्यांनी मला एक गिफ्ट पण दिलं. त्यांनी मला पंढरपुरात नेलं. पंढरपुरात त्यांनी मला इस्कॉन मंदिरात नेलं. इस्कॉन मंदिर म्हणजे कोणाचं माहिती का? राधाकृष्णाचं. अतिशय सुंदर मंदिर आहे. कधी तुम्ही पंढरपूरला गेलात तर नक्की जा. आणि खरोखर म्हणजे काही लोक शांत असतात, बोलत नाही, पण त्यांच्या वर्तणुकीतून त्यांचं प्रेम आपल्याला बरोबर दिसून येतं. त्यांनी मला कधी I love you हा शब्द बोलले नाही, पण प्रेमाचं प्रतीक राधाकृष्ण आहे तिथे घेऊन जाऊन त्यांनी त्यांचं प्रेम व्यक्त केलं. खरोखर तुम्ही कधीतरी जेव्हा पण पंढरपुरात जाल तेव्हा त्या इस्कॉन मंदिरात जा. अगदी राधाकृष्ण तिथे आहेत आपल्याला हे नक्कीच कळेल. बस माझी हीच अपेक्षा आहे की संसार हा फार सुंदर आहे, फक्त एकमेकांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे.